मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी पुणे या संस्थेअंतर्गत एक अत्यंत महत्त्वाची सूचना ही प्रसारित केलेली आहे. मित्रांनो, चौदा मे दोन हजार पंचवीसची ही सूचना आहे. यामध्ये बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी पुणे मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच एस सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना, ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्के किंवा त्याहून अधिक गुण मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून रुपये दोन लाख देण्याच्या योजनेची जाहिरात दोन हजार एकवीस साली प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि सदर योजनेची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर योजना सद्यस्थितीत सुरू नाही. व्हॉट्सॲप व इले इतर इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फत सदर योजनेची जाहिरात प्रसिद्ध होत असून याबाबत पालक व विद्यार्थी यांच्याकडून विचारणा होत आहे. याबाबत विद्यार्थी व पालकांना कळवण्यात येते की सदर योजना बार्टी पुणे मार्फत राबविण्यात येत नाही. मित्रांनो, त्यामुळे सध्या जी काही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना इयत्ता दहावीच्या पास विद्यार्थ्यांना होती, म्हणजे ज्यांना दहावीमध्ये नव्वद टक्के किंवा त्याहून जास्त गुण होते अशा विद्यार्थ्यांना जे दोन लाख रुपये भेटत होते ते सध्या ही योजना सध्या सद्यस्थितीमध्ये ही योजना सुरू नाही, याची दक्षता आपण घेणं गरजेचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा.